संधी ही चुकली की परत येत नाही. संधी म्हणजे एक क्षण, लाट, ती आली की घेतलीच पाहिजे, अन्यथा ती ओसाड किनाऱ्यावर मागे टाकून निघून जाते. संधीचं वैशिष्ट्यच हे आहे की ती तुम्हाला वेळ फारसा देत नाही. ती कधीच पूर्ण तयारी होईपर्यंत थांबतही नाही. आणि याच चुकीमुळे कितीतरी लोक आयुष्यात मागे राहतात, कारण ते वाट बघतात की सगळं परफेक्ट होईल, मग आपण संधीचा फायदा घेऊ. पण परिपूर्ण क्षण कधीच नसतो. जे असतं ते केवळ सध्याचं असतं आणि ज्याने त्या सध्याच्या क्षणात धाडस केलं तोच पुढे गेला. संधी चुकली की ती पश्चातापाच्या जखमा ठेवून जाते. मी तेव्हा पाऊल टाकलं असतं तर, अशा असंख्य वाक्यांनी जग भरलेलं आहे. ती वाक्य सांगतात की त्या लोकांनी विचार करत करत वेळ गमावली आणि वेळेने संधी आपल्याबरोबर नेली. म्हणूनच संधी दिसली की निर्णय घ्या. गोंधळ हा संधीचा सर्वात मोठा शत्रू असतो. यशस्वी लोक वेट करत नाहीत, ते ॲक्शन घेतात, कारण त्यांना माहीत असतं हीच वेळ आहे, यानंतर असं काही परत नसेल. संधीचं मूल्य ज्याने अनुभवातून समजून घेतलं तोच ती साधतो. ते जीवनात जळाले आहेत त्यांनाच आग ओळखता येते आणि जे अपयशाच्या अंधारात झगडले आहेत त्यांनाच संधीचं प्रकाशमूल्य समजतं. एखादा गरीब माणसाला मिळालेली नोकरी फक्त रोजगार नसतो, ती त्याचं पुनर्जन्म असतो. एखाद्या संघर्षातून आलेल्या विद्यार्थ्याला मिळालेली शिष्यवृत्ती ही सगळी दुनिया असते, कारण त्यांनी काहीही नसलेल्या ठिकाणी जगणं शिकलेलं असतं. आणि म्हणून जेव्हा आयुष्य थोडंसं हसतं तेव्हा ते लोक त्याच्या मिठीत भविष्य उभं करतात. संधीचं मूल्य अनुभवातूनच कळतं.
ही शिकवण पुस्तकात मिळत नाही. ती अपयश, उपेक्षा आणि वेदना यांच्या हृदयातून मिळते. आणि म्हणूनच ज्याच्या आयुष्यात आगीने तपवलेलं सत्य आहे, त्याच्या हातात संधी म्हणजे हिरे तयार करणारा हात असतो. तो संधीला वाया घालवत नाही, तो तिचं सोनं करतो. कारण त्याला माहीत असतं, हे पुन्हा मिळेलच याची काहीही शाश्वती नाही. संधी ओळखायचं कौशल्य सगळ्यांच्यातच नसतं. संधी कधीही मी संधी आहे असा फलक घेऊन तुमच्यासमोर उभी राहत नाही. ती ओळखायला लागते. ती वेषांतर करून येते. अधिक कामाच्या स्वरूपात, अपमानाच्या वेदनेत, थकवणाऱ्या जबाबदाऱ्यांमध्ये किंवा संकटाच्या ढगांमध्ये लपून. आणि म्हणूनच ती सगळ्यांना दिसत नाही. ज्यांचं मन सतत यशाच्या संधीसाठी जागं असतं, त्यांनाच ही अदृश्य संधी खुणावते. संधी शोधायची नाही, ती ओळखायची असते. एकाच कामात काही लोक कंटाळतात आणि काही लोक त्यातून भविष्य घडवतात. एखाद्या वेळेस तुमच्यावर अतिरिक्त काम टाकलं जातं. लोक म्हणतील शोषण आहे, पण जो संधी शोधतो तो म्हणतो हे माझं कर्तृत्व सिद्ध करण्याचं व्यासपीठ आहे. एकाच वेळी कित्येक जण एखाद्या कठीण प्रसंगात थांबतात, परंतु जे संधी पाहतात ते म्हणतात ही वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची. हेच वेगळेपण आहे संधी ओळखणाऱ्यांचं. तुमच्यावर अन्याय झाला का? तुम्हाला डावललं गेलं का? याचा अर्थ असा नाही की तुम्ही संपलात. उलट तुमच्यासाठी एक खास जागा तयार होते जगाला दाखवण्याची. कारण खरं कौशल्य हेच, जेव्हा जग पाठ फिरवतं तेव्हा स्वतःकडे वळून म्हणायचं, ही माझी वेळ आहे. आणि ती ओळख, ती जागरूकता ती प्रत्येकात नसते. हे कौशल्य आहे, सतत सरावानं, सजगतेनं, आत्मचिंतनातून मिळणारं. आणि ज्याला हे कौशल्य जमलं तो संधीचा खरा राजा होतो.
जेव्हा सगळे थांबतात तेव्हा पुढे जाणं म्हणजे संधी साधणं. सर्वसामान्य लोकांना यश का मिळत नाही? कारण ते थांबतात. संकटात, अपयशात, विरोधात. त्यांना वाटतं हे शक्य नाही. पण जे असामान्य बनतात ते तिथेच पुढे चालायला लागतात. ते म्हणतात, हीच वेळ आहे उडी घेण्याची. कारण जेव्हा सगळं थांबतं तेव्हाच स्पर्धा संपते आणि जो चालत राहतो तो एकटा पुढे जातो, अगदी यशाच्या सिंहासनापर्यंत. संधीची खरी परीक्षा हीच, जेव्हा तुम्ही एकटे असता, जेव्हा कोणी हात धरत नाही, पाठ थोपवत नाही, तेव्हा जर तुम्ही पुढे चालत राहिलात तर आयुष्य तुम्हाला अशा शिखरावर नेऊन ठेवतं जिथे इतर लोक पोहोचूच शकत नाहीत, कारण सगळे थांबलेले असतात. तेव्हा पुढे जाणं म्हणजे केवळ यश नव्हे, ती विजयाची घोषणा असते. तुमच्या सभोवतालच्या लोकांनी हार मानली, प्रोजेक्ट सोडला, संधी गमावली, याचा अर्थ असा नाही की संधी ती संपली. ती फक्त तुमच्यासाठी शिल्लक राहिलेली आहे. प्रश्न एवढाच, तुम्ही ती उचलणार का? एक पाऊल भीतीच्या पलीकडे, शंकेच्या बाहेर, अपयशाच्या सावलीतून पुढे, आणि तुमच्या हातात साऱ्या संधी असतात. त्या कोणत्या स्वप्नांचं रूप घेतात हे तुम्हीच ठरवता. संधी मिळाल्यावर संकोच नको, उडी घ्या. संधी मिळणं म्हणजेच भाग्याने तुमच्यावर विश्वास ठेवलेला क्षण असतो. पण बहुतांश लोक त्या क्षणी मागे सरकतात, कारण त्यांना वाटतं मी अजून तयार नाहीये, हे फार मोठं आहे माझ्यासाठी, किंवा लोक काय म्हणतील. हे विचार ज्याला संधी मिळाली आहे त्याचं पाय रोखून ठेवतात. पण खरी कहाणी तिथेच सुरू होते जेव्हा एखादा व्यक्ती म्हणतो, हो मला भीती वाटते, पण तरीही मी उडी घेणार. संधी ही कुणालाही वाऱ्यासारखीच येते, अचानक. पण ती स्वीकारण्याची हिंमत ही सगळ्यांकडेच नसते. काही जण वाट बघत राहतात की सगळं परिपूर्ण होईल, मी पूर्ण तयार होईन, मगच काहीतरी सुरू करीन. पण हेच वाट पाहणं संधीला दूर लोटतं. संधी घेतली कीच तुम्ही तयार होतात.
कारण कोणतीही मोठी संधी तयार झाल्यावर येत नाही, तीच तुम्हाला तयार करते. ज्यांनी मोठं घडलं त्यांनी आधी उडी घेतली आणि मग पंख उगवले. पाण्यात उडी घेणाऱ्यालाच पोहायला शिकता येतं आणि जो किनाऱ्यावरच संकोचात थांबतो त्याला कधी महासागर पार करता येत नाही. तुमच्यात कितीही क्षमता असली, स्वप्न असली, आत्मविश्वास असला, जर संधीसमोर उडी घेतली नाही तर ते सगळं व्यर्थ ठरतं. उडी घ्या, जोखीम घ्या, कारण अशक्य वाटणारी संधीच बहुतेक वेळा तुमच्या स्वप्नांची सुरुवात असते. संधीचं सोनं करणं म्हणजे त्या क्षणात शंभर टक्के झोकून देणं. संधी मिळाली याचा अर्थ असा नाही की यश तुमचंच झालं. ती केवळ शक्यता असते आणि तिचं सोनं करणं ही जबाबदारी असते. काही लोक संधी मिळाल्यावरही ती गमावतात, कारण ते तिच्याकडे एका पर्याय म्हणून पाहतात, प्राथमिकता म्हणून नव्हे. ते म्हणतात, पहिल्यांदा जमेल का ते बघू, नंतर पाहू. पण इथेच ती संधी निसटते, कारण संधी ही अर्ध्या मनाने, अर्ध्या तयारीने स्वीकारली की ती अर्ध्यावरच संपते. खरं यश त्या माणसाला मिळतं जो त्या क्षणात स्वतःला पूर्ण झोकून देतो. त्याच्या मनात एकच विचार असतो, ही संधी, हीच वेळ, हेच आयुष्य. जेव्हा तुम्ही त्या क्षणाशी पूर्णपणे एकरूप होता तेव्हा तुमचं शरीर, मन, बुद्धी आणि आत्मा सगळं त्या एकाच दिशेला वाहिलं जातं. तेव्हा त्या संधीचं सोनं होतं. तेव्हा ती एक साधी घटना न राहता तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा एक वळणबिंदू ठरते. खरं तर संधी ही बाहेरून आलेली गोष्ट नसते, ती तुमच्यात आतून उभी राहते. तुमच्या समर्पणातून, तुमच्या प्रयत्नातून, तुमच्या प्रत्येक श्वासातून. तुम्ही जर तिचा उपयोग केला नाही तर ती दुसऱ्याच्या दाराशी जाऊन उभी राहते. पण तुम्ही जर शंभर टक्के सामर्थ्य, शंभर टक्के उपस्थिती, शंभर टक्के ध्यास दिला तर तीच संधी आयुष्य बदलते. यश हे संधी मिळेल मिळालेल्याचं नाही, यश हे त्या संधीचं सोनं करणाऱ्यांचं असतं.
संधी मिळाल्यावर विचार नको, कृती हवी. संधी जेवढी दुर्मिळ असते तेवढीच ती क्षणभंगूर असते. ती एकदा आली की तिच्याशी विचारांची मैफल मांडण्याची मुभा नसते. तिला कृती हवी असते. संधी ही त्या व्यक्तीकडे वळते जो हे करू का नको असं विचारत बसत नाही, तर तो उठून म्हणतो, हे मी लगेच करतो. विचार करत राहणं, पर्याय मांडणं, फायदे तोट्याचं मोजमाप करत बसणं, हे सगळं तुमच्या मनातली धडधड वाढवतं. पण संधी मात्र मागे वळत नाही, ती पुढे जाते आणि कोणीतरी दुसराच ती उचलतो, झेप घेतो आणि इतिहास लिहितो. खरं बघितलं तर विचार करणं चूक नाही, पण योग्य वेळ येईपर्यंत विचार करत बसणं ही सर्वात मोठी चूक आहे. कारण संधी ही वेळ न पाहता येते. ती तुमच्या तयारीची वाट पाहत नाही, ती तुमच्या धाडसाची वाट बघते. ज्याने विचारांपेक्षा कृतीवर विश्वास ठेवला त्याचं आयुष्य बदललं. विचार करत बसणाऱ्यांच्या ओंजळीत मात्र नेहमीच कधीतरी काहीतरी केलं असतं तर असा पश्चाताप उरतो. यशस्वी लोक आणि सामान्य लोक यांच्यातला फरक हाच असतो. सामान्य लोक विचार करतात, यशस्वी लोक कृती करतात. ते थांबत नाहीत. त्यांना कोणतीही गोष्ट पूर्ण माहिती नसेल तरीही ते सुरुवात करतात. ते म्हणतात, मला सगळं कळणं गरजेचं नाही, सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि ही सुरुवातच त्यांच्या मार्गातल्या संधीचं सोनं करून टाकते. प्रत्येक संधी तुम्हाला आवाज देत नाही, ती पाहिजे असं सांगत नाही. ती केवळ उभी राहते गप्प. पण तिच्याकडे पाहून जो चालायला लागतो तोच तिचं उत्तर गाठ ठरतो. म्हणून संधी मिळाली की फक्त सोचत राहू नका, चालायला लागा. कारण संधी ही पुस्तकासारखी असते. ती उघडली तरच वाचली जाते आणि वाचली तरच आयुष्य लिहिलं जातं.
आज तुमच्यासमोर एखादी कल्पना उभी असेल, एखादा छोटासा दरवाजा उघडलेला असेल, एखादं नवीन काम, एक नव्या क्षेत्रातलं पाऊल, एक अपरिचित वाट ही संधी असू शकते. तुमच्या यशाच्या कहाणीची पहिली ओळ असू शकते. फक्त पण ओळ म्हणूनच राहील जर तुम्ही त्यात कृतीची शाई टाकली नाही. आणि म्हणूनच लक्षात ठेवा, संधी तुमच्या उंबरठ्यावर आहे, उभी आहे, पण तिला आत घेणं हे तुमच्या कृतीवर अवलंबून आहे. झोकून द्या स्वतःला त्या प्रवाहात, कारण ज्यांनी उडी घेतली त्यांनाच आयुष्य उचलून घेतं.